हाय मित्रांनो, झालं का जेवण? काय चाललंय मग? आज रविवार, काहीतरी स्पेशल असेल. तर स्वराजच्या पप्पांनी आज चिकन आणलेलं आहे. का तर आता नवरात्र घट बसणार, तर आम्ही घटामध्ये खात नाही, म्हणजे कोणीच खात नसेल घटामध्ये. तर दिवाळीपर्यंत तर आता दोन तीन आता तर पुढच्या हप्त्यामध्ये तर घट बसणार आहे. तर आपलं हे आपलं पुढच्या हप्त्यात बसणार ना श्रीकांत, तीन तारखेला. तर पुढच्या हप्त्यात घट बसणार. तर आता उद्या आमचं साफसफाई चालू होईल. का तर उद्या स्वराजच्या पप्पांना सुट्टी असते सोमवारचं, तर ते घरी असतात. तर ते म्हटले होईल तेवढी संध्याकाळपर्यंत, सकाळपासून संध्याकाळपर्यंत होईल तेवढी आपण साफसफाई करू, म्हणजे परत त्यांना सुट्टी पण नाही ना आधीमध्ये, म्हणून काही झोपणार पण नाही काय नाही. तर ते आत्ताच आले कामावरनं तीन वाजता. त्यांचं सकाळी सातला गेले, ते जातात दहा वाजता आणि साडेसहा सातला येतात. पण आज जरा मिटिंग होती म्हणून आज सातला गेले होते आणि तीन वाजता ते आले. तर त्यांनी कम कंप म्हणजे कामामध्येच मिटिंग संपल्यावरच जेवण होतं. तर जेवण वगैरे करून आले. तर मुलांना मी खिचडी भात वगैरे केला होता, त्यांनी खिचडी भात आम्ही खाल्ला. तर जर त्यांची मायजारची बडबड झालेली आहे. तर बहीण भावना मात ते आले तिकडनं क कामावरनं आणि मला पाणी वगैरे ते बोलले, तर मी पाणी त्यांना दिलं. पण ते मला म्हटले मी झोपतो जरासं, सकाळी उठलेलो आहे मी, तर तू आराम थोडाफार काहीतरी केलास. मी सकाळपासून नुसतं माझी धावपळ मिटिंग असल्यामुळे तर मी आराम करतो. तर मी त्यांना बोलले की आराम करायची गरज नाही सध्या, आता डायरेक्ट मुलांना बघा, नंतर डायरेक्ट जेवण वगैरे करून संध्याकाळचं जर चिकन अंडे मी शिजायला वगैरे टाकला तर बिर्याणी भात करायचा असं झालेलं आहे. तर स्वयंपाक हे करून रात्री लवकर झोपा असे बोलले. तर त्यांनी बघा मला काय बोललेले काय नाही, त्याची माझी जराशी बडबड झालेली आहे. जरा बोला.
नमस्कार मित्रांनो, मी कामावरून आल्याच्यानंतर मी हिला पाणी मागितलं. त्याच्यानंतर मी बोललो की थोड्या वेळ मी आराम करतो, आज सकाळी मी लवकर उठलेलो आहे, त्यामुळं म्हटलं की मला झोप आलेली आहे तर मी थोडा वेळ झोपतो. तर तिने मला काय बोलते की आज झोपायची काय गरज, पोरांना बघा. आ तर मला सांगा, रोज सकाळी दहा वाजता उठतो, आज सकाळी दहा वाजता ऑफिसला जातो, पण आज सकाळी आठ वाजता मी ऑफिसला गेलो, साडेसहा वाजता सकाळी उठलेलो आहे मी. मला झोपेसारखं होतं आहे, म्हटलं थोडा वेळ झोपतो. अहो मुलं पण परेशान करतेत, पोरांचं बघा, हिचं बघा, सगळ्यांचं बघा. हो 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 बरं, तुला पण घेऊन जाऊ. हां हां, मुलांना बघायला लागतं, यांना सगळ्यांना बघायचं, सगळ्यांची सोय मी करतो आणि मग माझीच सोय नसल्यावर काय फायदा सांगा.
काय भाऊ इकडे
हां, नवऱ्याला पण व्यवस्थितरित्या बघायचं, बायकोचं काम असतं की नाही. मी माझ्या जीवाची धडपड करतो यांच्यासाठी. तिळे मुलं आहेत, आता तुम्ही पण पाहू शकता की तिळ्या मुलांना सांभाळणं किती कठीण आहे आजकालच्या ह्याच्यात. महागाई किती आहे, तिघांना इंग्लिश मिडियमला शिक्षणासाठी टाकलेलं आहे. हां, पोरांची फी हे ते सगळ्या घरातल्या गोष्टी मी पाहतो. हां, मग बायकोचं कर्तव्य आहे की नाही प्र नवऱ्याला पण समजून घेणं थोडंसं. हां, पण आता हिला समजणार कधी आणि हिला समजवणार कोण? हां, मी तर काय सांगू आता तुम्हाला.
बोलत नाही.
हा व्यवस्थितरित्या बा बोलत नाही, काय नाही कोणत्या गोष्टीत. हा आज झोपू नको म्हणे, काय किरकिर प्रत्येक गोष्टीत, हे ते काय.
झोप.
मी तर वैतागलोय. अहो बघा पोरं पण तंग करते. आता ह्यांना काय बोलायचं, हे लहान लेकरं आहेत, अहो रडतोय घेऊन. माईकडे किरकिर करत नाहीत पण बापाजवळच येऊन रडणार करणार प्रत्येक गोष्टीला. हा मग माणसानं कोणत्या कोणत्या गोष्टींनी किती बघायचं आणि कोणाचं बघायचं काय. लेकरांची पण किरकिर माझ्याकडेच असते. अहो काही आमची स्वरा ही पण ती बापाकडे बापाकडेच रडारडी करणार सगळी. माईकडे कोणाचं काय नाही, माय आपली खुशाल असते. हा तरी पण तिला कोणत्या गोष्टीत समज नाही. नवऱ्याला थोडंसं समजून घ्यावं, कोणत्या गोष्टीत कसं बोलावं काय नाही, कोणत्या गोष्टी कळत नाहीत. बघा आता बोला तिच्यासोबत.
बहीण भावांना त्यांचं बरोबर आहे, मी कोणत्या गोष्टीत लक्ष देत नाही काय नाही हे ते बरोबर आहे. पण मी पण घरात चोवीस तास मी घरात असते, मी कुठं बाहेर नाही काय नाही. थोडी हौस असते का नाही नवऱ्याची की तू चल थोडं संध्याकाळचं थोडंसं फिरायला जा, चल गार्डनला कधीतरी मुलांना घेऊन जाऊ, असं तसं करू. काही बोलत नाही, काहीच नाही, एक शब्द कसलं बोलत नाही काय नाही की चल जाऊ घेऊन. आज रविवार आहे, आज सुट्टी आहे मुलांना, कसलं काय नाही बहीण भावांनो. नुसतं ब मुलं बघू बघू मी पण वैतागते ना. माझी पण इच्छा अपेक्षा काय आहे का नाही? हा माझी इच्छा अपेक्षा नवरा पूर्ण करणार नाही तर कोण करणार? हा तीन तीन मुलांना सांभाळून हँडल ते करतात, बरोबर आहे. ते मुलांना कष्ट करतात, शिकवतात, शाळेला पैसे वगैरे, खाणं पिणं म्हणून तसलं असतं. मी व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं माझ्या मुलांना सगळं व्यवस्थित सगळं आहे, असं कोणत्या गोष्टीचं हे मागितलं आणि ते म्हणून तसं नाही बहीण भावांनो. पण मुलांची हाऊस, थोडं फार बाहेर न्यायची फिरायला, मला थोडंसं बाहेर न्यायचं कुठं फिरायला, असं असतं का नाही? हा उगं वनवशाने मुलं बाहेर चल बघून इकडं तिकडं चल सगळे जातात काय नाही, नुसतं सारखं करतात. मला कधीच मला म्हणत नाही की चल तयारी करून बस, मी येतो ऑफिस कामावरनं आणि आपण गार्डनला पार्क वगैरे पार्कमध्ये जाऊ, असं कधीच झालेलं नाही बहीण भावांनो. मला पण माहिती काढ येतो ना की दिवसभर घरात येड्यावाने बसून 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 बसून, हा थोडंफार तरी नवऱ्याने समजून घ्यायला पाहिजे ना, काय नाही. हा
तुझं तुझं नाव काढू, ते बघून काढतो खाली इथं असं लाईन ना.
मुलं पण रडतात करतात ते, म्हणजे त्यांचं पण बरोबर आहे. मुलं त्रास देतात, तीन तीन असल्यामुळे कुठं घेऊन जायला जमत नाही बाहेर, कुठं घेऊन गेलं तर ते खूप येड्यावानी करतात, त्रास देतात आणि खूप चिडचिड करतात. एक इकडं पळतं, एक इकडं पळतं, आणि दोघं तिघं दोघंच आम्ही तिघांना हँडल करणं मुश्किल होतो. गा म्हणजे पार्कमध्ये गेल्यावर असं खूप मोठं आहे आणि गर्दी असते. जरी बायचान्स कुठं कुठं एखादं गेलं का म्हणजे हा म्हणजे नकळत समजलंच नाही त्यांना तर मुश्किल होतं, कारण तिथं खूप लोक आणि लहान लहान मुलं असतात, त्याच्यामध्ये कळत नाही त्यांचं म्हणणं म्हणून की नको जायला, जरा मोठे झाले मुलं तर जाऊ, ते मी मान्य करते, बरोबर आहे. पण थोडंफार निदान तरी तुम्ही पंधरा दिवसातनं पंधरा दिवसामधनं एकदा तरी न्या ना, तसं काहीच नाही बहीण भावना, असं नाहीच की इथं तयारी करून बस येते. हां तर बघा काय म्हणतात ते, मला बडबड करायला लागलेले ते. बोला लाज.
आज तुला कोणत्या गोष्टीत लाज नाही ना काय नाही. दीदी आपण पिझ्झा खायला जातो का नाही मामा?
मला
खरं सांग, पप्पा पिझ्झा खायला घेऊन जातो की नाही?
जातो.
आपण गार्डनला फिरायला जातो की नाही?
जातो रात्रीचं जायचं काय आहे तुमचं?
हा, ज्यूस प्यायला जातो की नाही?
जातो ना बघ, चला रात्री.
कोण घेऊन जातो? पप्पा घेऊन जातो ना?
हा चला ना बघ रात्री.
मग मग हा मग मम्मी खोटं बोलती का नाही घेऊन जात नाही म्हणून?
मला करते ते खोटे खोटे लढतीये.
खोटं बोलती का नाही?
हा
हा मग बघा, आता माझ्या मुलींना सांगितलेलं आहे ना, मी यांना गार्डनला घे घेऊन जातो. माझी बेबी तिच्या मम्मी सोबत येरवड्यामध्ये जाते त्यांना सामान आणण्यासाठी, जाते का नाही?
हा हा.
पप्पा पैसे देतो की नाही? मग बघा, आता यांची प्रत्येक हाऊस मी पूर्ण करतो.
हिला लाज वाटत.
हा, पण हिला कोणती गोष्ट बोलते काय बोलते थोडीशी पण लाज वाटत नाही. काय सांगायचं कोणत्या गोष्टी?
बघा बहीण भावांनो, आता युट्यूब फॅमिली समोर हे शोभतं का बोलायला?
हा.
लाज वाटत नाही हे ते. हा इतका अत्याचार असतो का? हा काय करावं काय नाही मला समजत नाही बहीण भावांनो.
मला बी पेन केलं.
आता व्हिडिओमध्ये असं बोलणं पण नाही चांगलं वाटत ते काय नाही.
मला अजून गोळी पण द्या.
मला असं चर्चा असं बाज बा म्हणजे फालतूची करायला आवडत नाही काय नाही.
मला
त्यांना मी पश असं प्रत्यक्षात समोर समोर बोलते, व्हिडिओमध्ये बोलत नाही.
मला द्या.
तर बहीण भावांनो तुम्ही सांगा की त्यांचं चुकतं का, की एकदा तरी हाऊस पूर्ण म्हणजे बाहेर नेऊन थोडंफार मुलांना मला थोडंसं मन रमल, असं दिवसभर घरात घरात राहून राहून येड्यावानी होतं. तर कमेंटमध्ये सांगा की हे योग्य आहे का नाही बहीण भावांनो. भेटू नंतर.